आज आपण पाहून घेणार आहोत लाल भोपळ्याची भाजी कशी करतात ते. सर्वप्रथम आपण गॅस ऑन करूया. गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल ॲड केलेले आहे. त्यानंतर या तेलामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, त्याचप्रमाणे कढीपत्ता आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्यांची फोडणी देऊन घेऊ. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ. त्याचप्रमाणे एक छोटे टमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहे, तेही यामध्ये ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. त्यानंतर आता आपण हे मिश्रण शिजण्यासाठी ठेवूया. त्यावरती कढईवरती एक झाकण ठेवून घेऊया. एक दहा मिनिटाच्या वेळेनंतर आपण हे झाकण काढून घेऊ. अशा पद्धतीने कांदा टमॅटो छानपैकी शिजले आहे. आता आपण यामध्ये काळा मसाला ॲड करून घेऊया. यामध्ये या ठिकाणी मी दोन चमचे काळा मसाला ॲड केला आहे. आता हा काळा मसाला आपण कांदा टमॅटोमध्ये मिक्स करून घेऊ. त्याचप्रमाणे इथे मी एक गुळाची ठेप वापरलेली आहे, यामुळे भाजीला छान चव येते. त्याचप्रमाणे मी इथे दोन चमचे शेंगदाण्याचं कूटही वापरलं आहे. अशा पद्धतीने आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. तेलाचं छानपैकी तर तरी सुटल्यानंतर आता आपण ह्यामध्ये एक वाटी पेला पाणी ॲड करून घेऊया व हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपण जो लाल भोपळा बारीक चिरून घेतला होता तो या कढईमध्ये टाकून घेऊया आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. लाल भोपळा हा पटकन शिजतो, याला जास्त वेळ लागत नाही. एक दहा ते पंधरा मिनटं आपण जर झाकण ठेवलं तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुमची लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी अत्यंत उत्तम असा हा पदार्थ आहे. लहान मुलांनाही आवडतो आणि थोडासा तिखट केला की मोठ्या माणसांनाही आवडीने खातात.